माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजचा माझा विषय आहे मुलाच्या प्रॉपर्टीत आईचे अधिकार. हिंदू उत्तराधिकार अधिनियम 1956च्या कायद्यानुसार आईचा आपल्या मुलाच्या प्रॉपर्टीमध्ये कायदेशीर अधिकार असतो. जर एखाद्या अविवाहित मुलाने त्याचे मृत्यूच्या वेळे कोणत्याही प्रकारचे इच्छापत्र म्हणजेच मृत्यूपत्र करून ठेवले नसेल तर त्याचे प्रॉपर्टीवर सर्वप्रथम अधिकार हा त्याच्या आईचाच असतो. कायद्यानुसार आईला प्रथम श्रेणी वारस दर्जा मिळतो, त्यानंतर वडिलांचं स्थान येतं. जर अविवाहित मुलाची आई जिवंत नसेल तर त्याचे प्रॉपर्टीचा कायदेशीर व जवळचा अधिकार हा त्याच्या वडिलाचा असतो. परंतु आई वडील दोघेही मृत्यू झाले असतील तर इतर वारस म्हणजेच भाऊ बहीण हे कायदेशीर वारस ठरतात. परंतु मुलगा जर विवाहित असेल आणि त्याचा मृत्यू झाला असेल तर त्याने मृत्यूच्या वेळी कोणत्याही प्रकारचे इच्छापत्र म्हणजेच मृत्यूपत्र केले नसेल तर त्याच्या प्रॉपर्टीची वाटणी ही त्याची पत्नी, मुलं आणि आईवडिलांमध्ये समान हिश्श्याप्रमाणे होईल. म्हणजेच जेवढा हिस्सा मुलाच्या पत्नीला मिळेल तेवढाच हिस्सा आईला मिळतो. थोडक्यात आईला तिच्या मुलाच्या प्रॉपर्टीतून बेदखल करता येत नाही. आईचा अधिकार हा कायदेशीर असतो आणि तो कोणीही नाकारू शकत नाही. बराच वेळा आपल्या समाजात असे दिसून येते की मुलाची आई ही कौटुंबिक दबावामुळे किंवा भावनिक होऊन स्वतःच्या अधिकारासाठी लढत नाही, परंतु कायद्याने त्या आईचा हक्क सुरक्षित ठेवलेला आहे. उदाहरणार्थ, एखादी पत्नी तिच्या पतीच्या पश्चात जेव्हा एखाद्या शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी किंवा कोर्टातून वारस दाखला मिळवण्यासाठी अर्ज करते, त्यावेळेस तिला सर्वप्रथम त्या मुलाचे, त्या मृत मुलाचे, तिच्या पतीचे आई वडील जिवंत आहेत का ह्याचा खुलासा करावा लागतो. कारण सर्वप्रथम त्या मुलाच्या कोणत्याही प्रॉपर्टीत चल असो, अचल असो किंवा प्रोव्हिडंट फंड असो किंवा कुठल्याही बँकेत असलेली अमाऊंट असो, त्याबाबत ज्यावेळेस त्याचा अधिकार, हक्क दाखवण्याची, मागण्याची वेळ येते, त्यावेळेस सर्वप्रथम त्या मुलाच्या त्या प्रॉपर्टीवर, त्या संपत्तीवर त्याच्या आईवडिलांचा प्रथम हक्क येतो, नंतर त्याच्या बायकोचा आणि मुलांचा हक्क येतो.
अशा प्रकारे आजच्या भागात आपण मुलाचे प्रॉपर्टीत आईचा अधिकार, आईचा हिस्सा याबाबतची माहिती जाणून घेतली. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तो केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. कायदेशीर सल्ल्यासाठी आपण कॉल बुक करू शकता. सल्ला फी आकारली जाईल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.